बघा मित्रांनो कशी ते मेंढरा कशी चरतात ते बकऱ्या बकऱ्या. हे बघा हे बघा हे बघा कसे ध- घसरून पडले त्या ह्याच्यावरती करवंद. अरे बस झाली त्या जाळीला एवढीच करवंद आहेत, पण वरती बघा किती करवंद आले ते बघा. हे बघा बापरे, हे बघा काय भरलंय पूर्ण.
हे बघ
आंबा पडलेला दिसतो तो बघा, दिसला तो बघा.
खूप आहेत खाली, खूप आहेत पडले.
आणि वरती बघा किती आलेत. हे बघा लायटिंगच झाले जणू. आणि त्याच्यामध्ये एक येल्लो कलरचा पण दिसतोय आंबा. आंबा
इकडं बघ, इथं पिवळे हे बघ.
अरे बापरे, खाली बघ किती पडलेत. मला वाटतं आता हवा सुटली होती ना, हवेने पडले ते बघ.
हे बघ.
ह्याच्यावरती वांदरं आली होती. हे बघ हे बघ वांदरांनी खाल्लंय ते.
हम्म, खाल्लेत खाल्लेत
हे बघ वांदरं आली होती ह्याच्यावरती आंबे खायला. जे चांगले आहेत ना ते घ्या. हे माकडांची काम आहेत मित्रांनो.
माझा
तर राज गेलाय ते पळसाच्या पानाचे ड्रोन ड्रोन बनवायला, कारण आमच्याकडे पिशवी नाही. आणि बघा एवढे आंबे वरून पडले. हे बघा पिक्का आहे, आता हा राजनी पाडलाय, पिक्का आंबा आहे वरून आलाय. बाकी माकडाने खाल्लेत. इथे माकडं पण येतात खायला पण ना, झुपकेच्या झुपके लागलेत वरती. आणि त्याच्यात काही पिकलेले पण आहेत बघा. बाई तू काय करतेस? हां ते पण ते छान आहेत आंबे, ते हे वेस्टेज नको करायला. हां घ्या घ्या, त्याच्यामध्ये घेऊ आपण ड्रोन बनवू त्याचा. ते कच्चे पण घ्या, आपल्याला होतील जेवणात वगैरे टाकायला. चांगलं आहे. हे घे मित्रांनो, एवढे आंबे आणले आम्ही आता तर घरी. हे बघा प्रत्येक ड्रोनमध्ये आंबे बांधलेले आहेत, चार ड्रोन आहेत. एवढे आम्ही आणले, त्यातले काही पिक्के आहेत आणि काही कच्चे आहेत,
तर आता काय
काही मेहनतचे आहेत आणि काही काही बिना मेहनतचे आहेत. आलो घरी, लाईट नाही इथे, हाच त्रास आहे गावी, लाईट नसते. तिकडे गेलो होतो आम्ही.